ए, तू खाली का घेतला ही?
या येतो.
वांग्याचं भरत करायचंय.
ये देखो.
आंबे.
आंबे.
जेवण करायचं नाही का तुम्हाला?
चार आंबे.
ठेव खाली. जेवण करून करा म्हण चला. औ, तसं कापायला येत आहे का? तसं कोण कापते आता? तुम्ही जेवण करत नाही का?
एक फॅन घे.
आ?
फॅन घे.
तुम्ही जेवण करत नाही का? लोणचं घालण्यासाठी आंबे कापत आहेत बघा. हे मधी मध्ये चंगू मुंगू असतंय. जेवण करत नाही तुम्ही?
फॅन बंद करून फॅन ऑन कर.
हा, एक नंबर लागलं ना बोटाला. तसं कोणी कापतात का? येड्यावानी कापत बसताय.
फॅन बनवतो, फॅन बंद.
हां, फॅन आणत श्री. बघा, आंब्याचं लोणचं घालायचं तेवढंच आंब्यात. पण ह्या माणसाला जेवण करून कर कापा म्हटलं तर करत नाही, तर ते कापत बसलाय. काम नाही, धंदा नाही.
खा.
आणि इकडं वांगे भरत करण्यासाठी. चाकू मोडताय, चाकू मोडताय, चाकू मोडताय व. ह्या माणसाला जेवणाचं काय हेच नाही. इतकं वेळ मला उपवास बसून स्वतः बाहेर खाऊन आलाय, आता नाही म्हणताय जेवायला.
खाते.
तुम्ही खावा की, तिला कशाला सांगताय खायला?
चल, चल, खात काढ.
खावा तुम्ही, त्या पोरीला सांगताय.
चाकू कुठं तोडते सर?
बघा की, कोणी तर खाऊ घातलं असेल बाहेर तिनं. भवानी.
अजून एक आहे.
कुठं आहे? हा, जा, तीच खातलं असेल आता जेवण, म्हणून तर जेव्हा भूक नाही म्हणून सांगताय. म्हणून तर सांगत आहे ना, भूक नाही म्हणून खाऊन आलास. खाऊन आलाय तिथं त्या भवानीपाशी. खरं आहे. आ?
असं करायचंय का?
काय करायचंय वा?
त्या मुलं सांगते का?
जानूला सांगताय वय? मला वाटलं मलाच. जेव घातली का ती भवानी तुम्हाला? हे किती छान हे करताय.
चल जाऊ जानू, जेवण चल, चल आपण बाहेर जाऊ.
कुठं जाते बाहेर?
मम्माकडं.
कुठं आहे मम्मा? पुढं बसली नाही का मम्मा? अजून दुसरी मम्मा आहे का? हा, दुसरी आहे, अजून एक आहे. हा, तू बघितली होय का? मग जावा तिथंच. मग इथं कशाला आलाय तुम्ही?
पिक्चर मध्ये बघितलं ना?
जावा तिथंच.
अरे, हे अजून भरपूर येतात.
मग भरपूर आहे तर.
कमी आहे.
काय झालं? तिच्यासाठी लोणचं घालत आहे काय तर बसून माझ्या घरात?
तुला द्यायचे आता.
लोणचं घालून देता का?
लाव.
द्या द्या, तेवढाचा 7-8 आंब्याचं लोणचं घालून द्या तिला.
डबा भरून जेवण जायचं.
हा, डबेमध्ये भरून या. खरं आहे, बरोबर आहे तुमचं. आणि मी सकाळपासून उपवास बसले आहे.
बस.
हो का?
जानू, जायचं ना आपण बाहेर?
तिच्यासाठी लोणचं घालण्यासाठी हो का आंबे कापत आहे त्या भवानीला देण्यासाठी. लोणचं करून देतात म्हणे भवानीला. <laughs> बघा किती छान बोलताय.
हे दुसरं एक टोपला.
दुसरं कशाला घेऊ? त्याच्यात तर टाका. मला काय सांगताय? बोलवा तिला, ती देते तुम्हाला डब्बा, सर्व काय आणून देते. त्याच्यामध्ये घाला म्हण लोणचं. जाऊन मायानी खाऊ घाला तिला असं लोणचं, असं असं तोंडात घाला घास लोणच्याचं. असू दे, तिलाच विचारा की ते मोठं झालंय का कापणं बारीक झालंय ते पीस आंब्याचं. आ
आता लागते त्याला.
तिला पातळ लागते का? तोंड एवढंच आहे का बारीक? हा. है ना? हं.
ते बरोबर आहे.
निब्बर आहे ते का? चाकू तुटतंय बर का.
सरक, ए.
बोलाय. खरंय खरंय खरंय. तिच्यासाठी एवढं मेहनत करतय, आंबे कापतय, लोणचं घालतय आणि डब्यामध्ये घालून नेऊन द्या आणि खाऊ घालून या तुम्ही तिला, ते भटक भवानीला. खरंय तुमचं. आम्ही बसतो इथं बोंबलत. काय झालं? <laughs> कशाला खायचं? हा, कशाला खायचं? हा.
हे लागते ते तोंडाला.
हा. तेच खाल्लंय, त्यालाच खाल्लंय ते.
तोंडाला ये ते फोडेल त्याला.
खरंय.
हो का?
One, two. One, two. हा.
थांब रे, आता हे करणार होतं.
आम्ही बसतो इथंच. कपा कपा, करा मेहनत, तिच्यासाठी मेहनत करा करा. इथलं आमचं प्लेट ताट सर्व फुटून जाऊ दे.
अंडा घ्यायचा ते.
हा, ती येताना आटली भवानी कुठली. माझे ते सर्व भांडे प्लेट वगैरे माझे येतं. जावा की तिकडं जाऊन त्याच्या घरात बसून कापव ना, मग तिथंच लोणचं घालून खाऊ घालून यायचं. मग माझ्या घरी कशाला आलाय मग तू?
मोजून बोल आहे.
हा.
तुझं सोपं आहे का मारतुया? अबे.
बघा बघा बघा, ह्याच तोंड बघा आधी सर्वांनी. काय नाटक लावताय घरात येऊन येऊन, किरकिर किरकिर किरे.
सजव. ए, ते राहू दे का चटणीला.